राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडी तब्येत बरोबर नाही, समजून घ्या. एक दोन दिवस बाग जर नाही आलं ना, थोडं समजून घ्या. काय तब्येतीपुढं काय करू शकत नाही मला. <clears throat> Viral fever किरकोळ आहे. उजवं दाखवलं आणि डावं मारलंय. 2 मिनिटं समजून घ्या. ज्याच्या हातात 5000 वर्षापासून लेखणी आहे ना, ते बुद्धीने हुशार आहे, ते लोक आपल्याला ऐकू शकत नाहीत. ध्यानात ठेवा. तुम्ही आम्ही आत्ता आपली दुसरी तिसरी चौथी जी पिढी आहे ना, पाठीमाग इंग्रजांच्या काळात पार पोट खपाटला गेलेलं, शिक्षण बिक्षणाचा अभाव आणि दोन वेळच्या अन्नासाठी माग असलेले लोक आहेत आपण. पण जे कायम तुपात खाल्लेले आहेत, तुपात खाल्लेलं आहे आणि विदाऊट कष्टाचे जगत आलेत, ती लोक आपल्यापेक्षा बुद्धीने हुशार. जे दिलेलं आहे आरक्षणाच्या बाबतीत बोलतोय मी, त्यात पात्र शब्द घातलाय, तोच शब्द पुढे जाऊन नडणार आहे. नंबर 2, जे GR काढलेला आहे त्याला 60 दिवसाच्या आत चॅलेंज केलं जाऊ शकतं कोर्टात. पुढे जाऊन तसं आता निवडणुका झाल्यानंतर काय परिस्थिती वेगळी दिसेल. माझं स्पष्ट मत आहे, जरांगे पाटला सुद्धा एक मागणी मला अजिबात मान्य नाही. सरसकट कशाला सरसकट? मराठा समाज इतका मोठा आहे आणि त्यातला बराचसा समाज हा लय श्रीमंत आहे. तुम्ही बघितलं असेल ना, नाथखुळा. ह्या श्रीमंत मराठ्याला सुद्धा आतून असं वाटतं आम्हाला आरक्षण नको. पण काही मराठा समाज असा आहे ते आर्थिक निकषावर द्यायला पाहिजे. कुठं अहो जमीन नाही, गुंठाभर राहायचं घर नाही सुद्धा लोक. हा मराठा आहे पण ज्याला काहीच नाही त्याचं पोराला दुसऱ्या जातीच्या मुलाला 15,000 ऍडमिशन, याला 90,000 मागत आहे. काय करणार, कुठून आणणार 90,000 तो? त्यांना आरक्षणाची गरज आहे. असा विषय ही लय खोल आहे तुम्हाला सांगतो. आणि लय विचित्र विचित्र लोक माणसं आहेत समाजात आणि ते लय डोकं खायचं काम आहे सगळं. पण काहीतरी निघालं हे महत्वाचं. काही निघू पण निघालं काहीतरी, असा विषय. काय होईल बघू भविष्यात. आपण स्ट्रेट आपल्या स्टोरीकडे जाऊ. राजेश पसारिया आणि त्याची बायको भावना पसारिया, विषय इतका गहन आहे आणि तो तुमच्या आमच्या संबंधित आहे, प्रपंचाशी निगडीत आहे. ज्या विषयावर बोललं जात नाही, ज्या विषयावर अजिबात काहीच म्हणजे बोलायचंच नाही, गप पांढरे शिपीत कपडे इस्त्रीचे घालून वावरायचे फिरायचं आणि रात्रीचं नको ते उद्योग करते, त्या संबंधात तुमच्याशी बोलायचे.
ह्या राजेश पसारियाचं कापड दुकान आहे. 45, 42, 44, 45 अशा हिशोबातला माणूस. मुलगा काय नाव था, एकच मुलगी आहे 18 वर्षाची, तिचं नाव आहे रीना पसारिया. हे जे कुटुंब आहे या कुटुंबामध्ये सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. कपड्याचा व्यापारी होता, कपड्याचं दुकान होतं, राहायला मेरठमध्ये उत्तर प्रदेशच्या, सगळे व्यवस्थित. ह्या प्रॉब्लेम नेमका ह्या रीनाचा आहे. तो रीनाचा मुलगी चांगली शिकती, FY SY TY असं 3 वर्गात, म्हणजे 12वी नंतरच्या दुसऱ्या वर्षाला होती सायन्स साईडने, 18 वर्ष पूर्ण. तिची आई तिच्याजवळ झोपायची, वडील सेपरेट रूममध्ये झोपायचे. पोरींचं कसं आहे, रात्रीचं समजा एखाद्या दिवशी नाही माणसाला लवकर, ती एकतर 10 सव्वा 10 पर्यंत थोडासा अभ्यास करून झोपून जायची, लय लय झालं तर 10:30, 11च्या आसपास तिची आई उठून वडिलांच्या खोलीत जायची. तिथं साधारण तासभर थांबल्यानंतर ती खोलीतून बाहेर यायची. आता हे नॉर्मल आहे, किरकोळ आहे, ह्याच्यात म्हणजे हे नवरा बायको आहे, शरीर संबंधासाठी ते जात असतील, त्याच्यात काही लय वावगं नाही. पण प्रॉब्लेम असा होता, आई उठून तिथं गेली तर ती काय 8 वर्षाची मुलगी नाही, 18ची. 8च्या मुलीला कळत नाही का, 18च्याला माहिती आहे की फिजिकल रिलेशनसाठी ती गेली असतील बा, ठीक आहे. पण प्रॉब्लेम नेमका कुठे आहे, ज्यावेळेस ती भावना म्हणजे तिची आई रेनाची तासाभरानंतर 12च्या आसपास, 12 वाजून 5 मिनटं, 12 वाजून 10 मिनटं ती बाहेर यायची, तिची अवस्था फार डेंजर असायची. डेंजर म्हणजे अशी की तिथं केसेस काटलेलं, बऱ्याच वेळा केस मोकळा, कधी कधी ब्लाऊज फाटलेला डायरेक्ट, कधी कधी चेहऱ्यावर अशी निराशा आणि चालणं अडखळत अडखळत. हा म्हणजे तिला असं फील व्हायचं की माझे वडील माझ्या आईशी कसा संबंध करतात की तिची इतकी भयानक अवस्था होती की ती मनातली मनात स्वतःला खायला लागली. आता ती लहानच लेकरू, त्याला काय कळते, तिला एवढी अक्कल तेवढंच, ती बी अश्लील फिल्म बघायची, ती 18 वर्षाची मुलं असतात त्याप्रमाणे काय होत असेल नक्की. पण त्या आईचं दुःख काय तिला बघवत नसायचं. ती म्हणली ह्याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे, उपाय काढला पाहिजे, काय नेमका विषय झालं बुवा. तिने एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस ते डोक्यात तो खटकीच बसली की आता ह्याच्यावर काहीतरी, पण आईलाच बोलू आपण, वडिलांना काय म्हणण्याऐवजी, वडिलांना बोलू शकत नाही, वडिलांना घाबरायची. आईकडे गेली, म्हणली मम्मी तू जी रात्री बाहेर येते पप्पांच्या खोलीतून, तुझी इतकी वाईट अवस्था कशी असते? ते म्हणले तू गबस, या विषयावर तो बोलायच नाही, तुला अजून काय कळत नाही, हा तू याच्या विषयावर बोलायच नाही, हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
पोरगी गप. मग तिने तो विषय तिच्या वर्गातल्या ज्या मैत्रिणी आहेत तिच्याजवळ काढला, दोघींच्या जवळ, एक दोन जवळच्या असतात की बाबा असं असं आहे. तर मैत्रिणी तिच्यासारख्याच 18 वर्षाच्या, त्यांनी डोकं लावलं, तुझे वडील इंग्लिश फिल्म जास्त बघत असतील हां, आणि तूच एकदा एक दिवस बघ ना कसं काय करतात कसं करतात नाही का. काय तर म्हणले तूच एक दिवस प्रॅक्टिकल कर घे ना, आई म्हणून तूच जा ना. काय आईला शी असं म्हणलं, हिची अक्कल बंद झाली बा. पोरीला टिंगल टवाळे करा म्हणली, हे बघा तिने डोकं ठरलं तिच्या. बघा आता 18 वर्षाची पोरगी कसं डोकं ते म्हणली, एक दिवस आहे ना एक तर लपून बघते, नाहीतर आई बनून मीच आत जाते, मीच अनुभव घेते वडील काय काय करतात. काही डोकं लावशात पोरी. तिने कुठून तरी एक 4-5 गोळ्या उपलब्ध केल्या झोपेच्या, तर खिचडी भात केलेला होता त्याच्यामध्ये मिक्स करून आईच्या भातात तिने 2-3 गोळ्या टाकल्या बा. 2 गोळ्या टाकल्या तरी तुम्हाला माणूस सोम बाय काय उठा ना. ही अभ्यास करत बसलेली त्या बेडवर अभ्यास करत बसलेली, आई झोपलेली आणि वडील यायचे पाणी प्यायचे गुठमिळ्यासारखं करायचे आणि त्या आईच्या पायाला थोडा स्पर्श करायचे, चिमटा घेतल्यासारखं करायचे उठवण्यासाठी, येऊन जाई, हिला काय फरक पडा ना. मग हिने डोकं लावलं शेवट, म्हणजे वडील तर जातात बा आतमध्ये, म्हणजे टच करतात, आई झोपलेली, दार उघडच ठेवलं वडिलांनी, लाईट बंद केली आतली आणि आज जाऊन झोपले त्यांच्या रूममध्ये, बेडरूममध्ये. त्यांना वाटलं आता येईन ही बायको जागी झाल्यावर. पोरगी स्वतः उठली, पोरगी उठली, सॉरी पोरगी उठली, अंधारच होता, वडिलांच्या खोलीत गेली, वडिलांच्या शेजारी झोपली. बघा शेजारी झोपल्या, तो लाल लाईटी तर ते बारका बल होता, त्यात वडिलांनी बघितलं की पोरगी चिवून आज झोपली. त्यांनी पोरीकडे बघितलं, पोरगीच आज आली आहे तिकडच. त्या जागे झाले, त्यांनी त्या पोरीच्या डोक्यावर हात फिरवला, म्हणले बाळा भीती वाटते का, झोप येत नाही का तुला? म्हणले नाही पप्पा मला भीती वाटते, मला झोप येणार म्हणून मी इथून झोप. बरं बरं झोप झोप झोप, काय अडचण नाही. त्यांनी पांघरून टाकलं, झोपावलं. आता बाप येते, पण ते झोपणार त्याला विचार करत बसले की बाई गाड झोपली, ही का आली काय कळलं नाही, काय नाही काय नाही. सकाळच्या बारी त्यांनी पोरलं विचारलं, बायकोला बोललं, पोरलं विचारलं, तू अशी कशी गाढ झोपली होती की ती पोरगी त्याला भीती वाटली, काय झाली ती रीना माझ्या खोलीत येऊन झोपली शेवट असं तसं. बायको एक नाही दोन नाही गप, म्हणजे काय कळलं नाही, मला गाढ झोप आली. तर रीनाला सगळं माहिती होतं, गोळ्यानीच टाकल्या होत्या. बरं ठीक आहे, तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी परत बाप सावध, हिने काय गोळ्या टाकल्या नाही कोणाच्या ह्याच्यात, बाप सावधच. आई परत 11 वाजता गेली, तासाभराने आली परत तशी अडखळत अडखळत चालायची, केसेस काढलेली. अर म्हणजे आज पण काहीतरी झालं गाड्या. त्या पोरीला असं वाटलं आपले वडील आपल्या आई संग काही का होईना पण जे नैसर्गिक न संबंध न करता काहीतरी वाईट करत असले पाहिजे, चुकीचं करत असलं पाहिजे असं तिला वाटलं. अनेक घराच्या कथा आहेत बरं का, यातली तुम्हाला रियालिटी सांगतो, लोक सांगत नाही, ही चलते समाजात. जगापेक्षा वेगळं काय ते त्रास देत असले पाहिजे, काही करत असले पाहिजे. ही तिला ते थांब, आणि तिला तिच्या भावना आहेत त्या आई बदली होत्या की माझ्या आईचा त्रास तिला संपवायचा होता. पुढचं लक्ष लागणार बा ह्याच्यात तुमच्या अभ्यासात सुद्धा. मग तिने आईला खोलून, तू मला खरं सांगणार आहे का नाही, चला आपण पोलीस कंप्लेंट देऊ वडिलांच्या विरुद्ध असं तसं, तू काय मला हे बघ, तू काय पोलिसांच्याकडे जाऊ नको, तुझे वडील मला अतिशय वाईटरित्या माझ्याशी संबंध करतात, तर तेवढं करून थांबत नाही, ते करताना ते वेगवेगळ्या वस्तू वापरतात, नको त्या त्या जागेवर नको त्या वस्तू घालतात. इतकं त्या हे ऐकून त्या पोरीला धक्का बसला मानसिक, म्हणजे यातून सुटलं पाहिजे. पण तू काळजी करू नको, मी एक मनातलं सांग, तू मला खरंच माझ्या तुझ्या आई म्हणली पोरीला, तुझ्या माझ्या खरंच प्रेम असेल ना तर मला तुझ्या बापापासून घटस्फोट घ्यायचा, तू मला मदत करशील का? हा म्हणली 100% करेल, तू म्हणशील तेव्हा घटस्फोट आपण घेऊ म्हणले. पोरगी बापासंग काहीच बोलली नाही. एक 4-8 दिवसाचा काळ गेला. परत पोरगी कॉलेजवरून घरी आल्यानंतर एक 12-12:30 दिवसा बाप दुकानात, तिच्या आईच्या खोलीमध्ये एक माणूस होता आणि त्यांचे शारीरिक संबंध चालू होते. बघा घटना किती भयंकर. पोरीला अंदाज आल्यानंतर म्हणली हे चुकीचं आहे आता, म्हणजे झालं. त्याला परत शॉक बसला की आपल्या आईच्या परपुरुषाच्या शरीर संबंधात तिने डोकं लावलं तिथं. म्हणले आपण आता एंट्री केली, पकडलं तर आपल्या जीवाला धोका आहे. बघा हे जगात असंच हुशार राहावं लागतं. हा नवीन पिढी बऱ्यापैकी हुशार आहे, जसं काय आपण बघितलंच नाही, कळलंच नाही, माहितीच नाही. ती घराच्या बाहेर रोडवर गेली आणि एक तिथून 4-5 मिनटं घरी यायला लागतील अशा हिशोबाने तिने आईला फोन केला. आईने उचलला.
आता काय खेळ चालू करताना फोन आला उचलला असून, अगं म्हणले मी घरी आली या, एक 5 मिनिटात घरी येईल, एक काम कर ना की मला आमलेट खायचंय तेवढं बनवून ठेव ना, मला लय भूक लागली. ठेवला. हिला माहिती मग आता ही जोड सावध झाली, भले त्यांचा खोट्या पुरा हो नाही तर नाही हो. अरे पोरगी आली, याने लगेच कपडे घातले, अंडरपॅन्ट सकट घातली बरं का, उलटी घालू सुद्धा तिथं काय प्रॉब्लेम येत नाही, उलटी सुद्धा घालतात बरीच लोक. कशी घातली, तिथे येऊन बसला शाजूक पानावानी. हिने पंधरा तसला लाल सरबत केला तयार, रसना का काय त्याच्या पुढे ठेवलेला, सगळं ओके मध्ये. बेड शूट जिथं खोंड्या चालला होता ते सुद्धा असं साफसफाई व्यवस्थित करून ठेवलं. आली भाऊ पोरगी आली, तसं काय हाय अंकल असं तसं, कोण म्हणजे कोण आहे, नाही आमचे आमचे रिलेटिव्ह आहेत, माझे माझे ते मावस भाऊ आहेत असं तसं, असे लोक आहेत. बरं हे सगळं माहीत, पण गप केलं आमलेट केलं हे केलं, तुम्हाला येतो बाळा असं तसं. त्या अंकलला एक गोष्ट बोलली पोरगी, पप्पांची आणि तुमची ओळख आहे, पप्पांना फोन केलता का, ही चाचारलं ना जरा गडी माणसाशी, तुझे गडी माणसाला फोन पाहिजे ना, तुझ्या बापाची पेंट आहे का या बायकोकडं यायची, गड्याला बोलायचं, त्या दुकानावर भेटायला जायचं, काय विषय, बाईकडं काय आला तू, हा विषय आहे ना साधा. नाही म्हणले नाही केला, आता जाणार त्यांच्याकडे दुकानात. हा ठीक आहे अंकल, ते आधी करायला पाहिजे होतं असते म्हणले. ह्या घटनेमध्ये इतका बारीक की पोरगी कन्फ्यूज झाली आता, अरे काय भानगड आहे. तिने ते बाबाला जाऊन दिला आणि आईला कोपच्यात घेतली इकडे, आमलेट बिमलेट गेलं बसड्यात तिकडं, तू खाली बस आधी, तू माझ्या बापा असं ऑब्जेक्शन घेते असं करते, हा कोण आहे मला खरं सांग. ती म्हणली हा अरे तुझा मामा आहे हा, माझा मावस भाऊ आहे हा. म्हणजे काय नाव आहे याचं, रतन सेठी, कुठला आहे, येणाऱ्या येणाऱ्या म्हणजे दुबईतला आहे, अजून अविवाहित आहे. बा एक काम कर, तो खरं बोलणार आहे का नाही मी पप्पांना सांगणार विषय, म्हणले त्यांना सांगू नको. बरं नाही सांगत म्हणले, मग खरं सांग. म्हणले माझा हा शाळेत असतानाचा बॉयफ्रेंड आहे, प्रियकर आहे, ठोकेश्वर आहे, सगळे आहे, त्याचे अनेक संबंध चालू होते. बरं लग्नानंतर सुद्धा आम्हाला संबंध करताना तुझ्या बापाने पकडलं होतं. बरं अजून ती पोरला काय माहित नव्हतं, तू झाल्यानंतर सुद्धा आमचे संबंध होते. बरं अजून सांग, याने माझ्यासाठी लग्न सुद्धा नाही केलं, त्याचा माझ्या एवढा जीव आहे, तुझ्या बापासंग माझं लग्न जबरदस्तीने केलं असं. वयाच्या 22 सॉरी लग्नानंतर 22 वर्षानंतर सुद्धा तो येत होता, किती विशेष आहे, 21-22 वर्षानंतर. म्हणले आता मग तुझ्या त्या वडिलांचं, माझ्या वडिलांसंग तू तू ऍक्टिंग करायची तो प्रकार बाहेर निघताना नाही का, आमका ऑब्जेक्शन हे घालतो ते घालतो क्रूर करतो. म्हणले मी तुझ्या तुझ्या मनात वडिलांच्याबद्दल भीती, वडिलांच्याबद्दल राग यावा म्हणून हे करत होते, तिरस्कार वाटावा म्हणून करत होते. बघा बाई किती पुढे गेली आधुनिक जगातली. हा मग ते म्हणे ठीक आहे, तुला माफ करते, काय असेल ते क्लिअर होईल. संध्याकाळी बाप घरी आला की पोरीन बापाला पुढे घेतलं, आईला बी पुढे घेतलं. बापाला सांगितलं रतन सेठी याबद्दल तुम्हाला काय माहिती? नाव ऐकूनच बाप गडबडला. म्हणलं हे बघ, तुझ्या आईचे आणि ह्या रतन सेठीचे कॉलेजच्या जीवनात अनैतिक संबंध पण होते, सगळं होतं. तुझा जन्म झाल्यानंतर पोरीचा तरी यांचे संबंध होते. हिचं लग्न माझ्या विरुद्ध जबरदस्ती केलं असं हिची याच्या आईबापांनी ही अशी हिचं म्हणणं होतं. पण तो विषय त्याच वेळेस संपलाय. म्हणली तो आला होता भेटायला आता आज आलता 12-1 वाजता. ते शॉकच झाला. आणि ही नाटक करते तुमच्या विरुद्ध तिरस्कार येऊन घटस्फोट घेऊन दुसरं लग्न माझ्याबरोबर लग्न करा असं त्यांचं चाललं होतं, असं ते करणार होते. सगळं सांगितल्यानंतर वडिलाच्या डोक्यात प्रकाश पडला की म्हणलं ह्याच्यात मी काय करू शकणार आहे आता, त्याला घटस्फोट घेऊन द्या, मला इलाज नाही, कारण ही माझ्या सगळं वाद घालते. जेव्हा बाईचं मन दुसऱ्या पुरुषात गुंतलेलं असतं तेव्हा ते नवऱ्याला कधी कसा बी वागू त्यांनी, ते सुट्टी नाही, तो वाईटच. त्या बाईने मायलेकरांनी मिळून त्या बाईला सांगितलं शेवट ह्या भावनाला, तू आज रिलीज आहे, तो पाहिजे का कुटुंब पाहिजे तुझं तू बघ, हा तुला वेळ देतो आम्ही पाहिजे, तू कला काय करायचं ते कर तू, पण तू चुकून का आम्हाला मला मारशील, त्याला न पप्पाला मारशील, मारामारी नाही, तू त्याच्याबरोबर जा, तुला आम्ही आज फ्री करतो. पण ध्यानात ठेव, त्यांनी जर दगा दिला, धोखा दिला, त्यांनी जर नाही स्वीकारलं तिकडंच आत्महत्या करून मर, पण आमचं परत हे करू नको. हा विषय संपला. उमरा वडिलाचा विषय घे, नाही आम्ही आजही तुला माफ करा तयार आहेत, पप्पा तयार माफ करा तयार आहेत, तू फक्त काय कर, हाय ही बुवा व्यवस्थित त्याला विसरून जा. त्या बाईला काय वाटलं बघा, किती वर्षाचं प्रेम ती खोंड्या कधीपासूनचा मनातला पुरुष तो कधीपासून, तिच्या कॉलेज जीवनापासूनचा. आता पोरगी कॉलेजला आहे. फोन घेतला, रतन सेठला फोन लावला, मी कायमस्वरूपी तुला विसरून जात आहे, तुझा माझा संबंध नाही आणि तू परत माझी हे करू. तो काय बोलू शकणार, तो नरे शेवटी. आणि लग्न कर म्हणली, तिकडे मोकळा होतो, संपला विषय. आणि माफ करा म्हणली, केलं माफ, झालं ना सुटसुटीत कार्यक्रम. वर्गात निबंध सांगितलं, ही व्हायरल झालं कशावरून, वर्गात निबंध लिहायला सांगितलं होतं मुलांना की आयुष्यातली भयानक काहीतरी तुमच्या मनातलं मनोगत सांगा, कुठं तुम्हाला दुःख आतापर्यंत पाहिलं, कुठं सुख पाहिलं, काय काय सांगा. तेव्हा त्या मुलीने त्या निबंधात स्वतःची कहाणी नेली आणि ती व्हायरल झाली. परत ती म्हणजे परत त्यांची नावं बदलण्यात आली, मीडियामध्ये गेलं, म्हणून हे प्रकरण गाजलं. तात्पर्यातून एवढे एक घ्यायचं, की बऱ्याच वेळा स्त्रीच्या मनात जो पुरुष लपलेला आहे ना, तो दिसून येत नाही, कळून येत, पण तो पुरुष काय एकदा बाहेर निघाला मनातला, घात करू शकतो. आता एक नवीन फॅड निघालंय, गेट टुगेदर. 90ची बॅच, 80ची बॅच, 95ची बॅच, 93ची बॅच आली एकत्र, येऊच नका. कुठल्याही नवऱ्याने आपल्या बायकोला ह्या एकत्रितमध्ये पाठवायचं नाही, सोडून दे. ही फॅड चुकीचं आहे. ह्याच्यातून जुने प्रियकर प्रियसी भेटत्यात आणि नवऱ्याला व प्रपंचाला पुरा कुत्रा लावून टाकीतात. तुम्हाला सांग, कोणाच्या मनात का नाही कोणी सांगत नाही. हा लय ऍक्टिव्ह असतात काय काय. आणि मुळात हे गेट टुगेदर हा काय प्रकार आहे? 70 मुले आहेत वर्गात समजा, 60-70 मुलं मुली धरून, त्याच्यात काही गरीब राहतो, काही श्रीमंत होतो, काही नोकरदार होतो. जो श्रीमंत आहे ना किंवा जो नोकरीला आहे, लाख रुपये पगार आहे त्याला ना, तो सर्वात ऍक्टिव्ह असतो. 5-5 हजार गोळा करा रे, 10-10 हजार गोळा करा रे, या रे भारी फंक्शन. गरिबांनी कुठून आणायचं? मुळात तर खर्च त्यांनीच एकट्याने केला पाहिजे, असा विषय. त्याच्यामुळं ह्याच्यात भानगडीत पडू नका. याच्यातून एवढं तात्पर्य घ्या, झालं गेलं गंगेला मिळालं. अजिबात गेट टुगेदर नको, काय नको, काय नको. हा, रामकृष्ण हरिमाऊली.